1993ला महात्मा फुले समता परिषदेची लाखोची रॅली झाली. शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते आणि मी मंत्री होतो, विलासराव होते, शिवाजीराव देशमुख होते, सीताराम केसरी होते, अनेक होते. आणि सगळ्यांनी एकमुखानं मागणी केली की आम्हाला ओबीसीला आरक्षण मंडल आयोग लागू करा. एकच मागणी लाखो लोकांनी केली आणि याच जिल्ह्यामध्ये ती मागणी पूर्ण करण्याचं वचन त्यावेळेला शरद पवार साहेबांनी आणि सगळ्यांनी दिलं. मला आपल्याला एक नक्की सांगायचं आहे, आज अनेक लोक जे आहेत सांगतात की शरद पवार साहेबांनी ओबीसीना आरक्षण दिलं, आमचं नुकसान केलं. शरद पवार साहेबांबद्दल मी एवढंच सांगेन, हा इतिहास असा आहे, मंडल आयोग VP Singh साहेब पंतप्रधान, त्यांनी तो ऍक्सेप्ट केला, स्वीकारला आणि ओबीसींना 27% आरक्षण दिलं पाहिजे निर्णय घेतला. कारण या देशात 54% ओबीसी आहे असा त्यांनी अभ्यास केला. ते मंडल आणि त्यांचे सगळे सहकारी देशभर फिरले. त्यांनी तो स्वीकारल्यानंतर आम्ही मागणी केली की पवार साहेब याची अंमलबजावणी तुम्ही करा. पवार साहेबांनी अंमलबजावणी केली. पवार साहेबांच्या हातामध्ये दुसऱ्या कुणालाही आरक्षण देण्याची मुभाच नव्हती. ओबीसीना आरक्षण द्या हे केंद्र सरकारनं मान्य केलं, त्याची अंमलबजावणी त्यांनी केली. आज हे तुमचे जे आहेत नवीन मराठा समाजाचे एक दैवत निर्माण झाले, देव झाले. त्यांचं म्हणणं असं आहे की धनगर माळी तेली हे मधीच घुसलेले आहेत, यांना कधी कोणी दिलं होतं? हे लक्षात घ्या. काल हे करा, तुम्हाला कळलं पाहिजे काय आहे अभ्यास. त्यांना तर कळणार नाही, ते त्यांच्या डोक्याच्या पलीकडचं काम आहे. तुम्हाला कळलं पाहिजे आणि या राज्याला कळलं पाहिजे. कालेलकर आयोगासहित सगळे आयोग झाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी जो आहे आदेश दिला ह्या हिंदुस्थानात प्रत्येक राज्याने आपापल्या परीने जे आहे त्या ओबीसीला आरक्षण द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 340व्या कलमामध्ये सांगितलं होतं की यांना आरक्षण मिळालं पाहिजे, यांची परिस्थिती वाईट आहे. आणि त्यावेळेला यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना PD Deshmukh committee नेमली, त्यांनी अभ्यास केला आणि त्या वेळेला जे आहे 13 एप्रिल 68 साली चव्हाण 68 साली त्यावेळेला रणनवरे म्हणून एक कोणतरी उपसचिव महाराष्ट्र राज्य यशवंतराव चव्हाण, त्या वेळेला जे आहे हे आरक्षण आम्हाला मिळालेलं आहे. कुणी आम्हाला हे आरक्षण दिलं नाही, त्या वेळेपासून हे आरक्षण सुरू आहे. एवढंच नाही तर हे आरक्षण ज्या वेळेला मंडल आयोगाने दिलं त्यावेळेला सुद्धा कोर्टात गेले. कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये 9 जजेस बसले. महाराष्ट्राचे थोर विचारवंत PB Sawant न्यायमूर्ती हे सुद्धा त्याच्यामध्ये होते. आणि त्या सगळ्यांनी सांगितलं की या ओबीसीचा जो आहे मुद्दा बरोबर आहे, त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्यानंतर जे आहे या राज्यामध्ये ओबीसी मध्ये आणखी 201 जातीचा समावेश केला सुप्रीम कोर्टाच्या शिक्क्यांशी. आणि त्याचा जो आहे मार्च 94 मध्ये हा इथला GR निघाला. हा GR हे काय असंच आम्हाला घुसवलं, कुणाचं खात आहे कुणाचं खात आहे, का तुझं खातो का रे? आणि त्यानंतर ते सांगतात की त्यावेळेला कुठल्या आयोगात, लक्षात घ्या तुम्ही, त्यावेळेला बाकीचे आयोग राज्या राज्यामध्ये नव्हते. त्यावेळेला राज्याला सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी केलं. सुप्रीम कोर्टाला शिक्कामोर्तब झाला, इंदिरा सहानी केस झाली आणि त्यावेळेला सुप्रीम कोर्टानं सांगितलं की असं करायचं नाही, याच्या पुढे प्रत्येक राज्याचा आयोग निर्माण करायचा आणि त्या आयोगाच्या माध्यमातूनच ओबीसीला आरक्षण द्यायचं. त्याच्यानंतर हे सगळे जे आहे ते सुरू झालं.
16 नोव्हेंबर 92 ला जे आहे, 16 नोव्हेंबर 92 ला हे अधिकार राज्य आणि केंद्र सरकारकडून काढून घेण्यात आले आणि त्यानंतर ते आयोगाकडे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यावेळेस सुद्धा आंदोलन झाले. खत्री आयोग, बापट आयोग, सराफ आयोग, भाटी आयोग, म्हसे आयोग, अहो सगळ्यांनी सांगितलं की नाही देता येणार. काय आमचा दोष आहे? आम्ही काय केलं? आम्हाला तर घटनेनं दिलं, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, मंडल आयोगाने दिलं, 9 जजेसने त्याच्यावर शिक्का मारला. यांना काहीच माहित नाही. ते सकाळी उठतात आणि एक लक्षात ठेवा, काय आमचे लेकरं बाळ, आमचे लेकरं बाळ, आमचे मगाशी सांगितलं दोन शब्द त्याला येतात, आमचे लेकरं बाळ. मगाशी सांगितले बाकीच्यांचे काही लेकरं बाळ नाहीत का रे बाळा? आणि परत पुढं का सांगतो, त्या छगन भुजबळ 2 वर्ष बेसन भाकर खाऊन आला तुरुंगात. होय खाऊन आलो. मी छगन भुजबळ दिवाळीत सुद्धा बेसन भाकर ठेचा आणि कांदा फोडून खातो, पण स्वकष्टाचं खातो, तुझ्यासारखं सासऱ्याच्या घरी तुकडे मोडत नाही. आणि दुसरं सांगतो तुम्हाला, एक लक्षात ठेवा, हे आरक्षण आज गरिबी हटवचा कार्यक्रम नाही. आज 75 वर्ष झाली आमच्या दलित समाजाला संविधानानं आरक्षण दिलं. SP झाले, कलेक्टर झाले, आणखीन पुढे सेक्रेटरी झाले, खूप झाले. पण आजही या झोपडपट्ट्यातून आमचा गोर गरीब दलित बांधव राहतोय. गरिबी दूर झाली नाही. ओबीसीची सुद्धा काही गरिबी दूर झाली. हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. हा वर्षानुवर्ष जे दबलेले आहेत, पिचलेले आहेत, त्यांना वरती आणायचं इतरांबरोबर, त्याच्यासाठी हे दिलेलं आरक्षण आहे. त्या आरक्षण म्हणजे काय आहे हे तर समजून घे. पण आम्हाला पण पाहिजे, आम्हाला पण पाहिजे. हा बोलण्यासारखं माझ्याकडे काय, ऊन खूप झालेलं आहे.
एक लक्षात घ्या, आमचा मराठा आरक्षणाला विरोध नाही. 58 मोर्चे निघाले लाखा लाखाचे, आम्ही विरोध केला नाही. मी विरोधी पक्ष नेता होतो, विरोधी पक्षात होतो. फडणवीस सरकारनं मराठा आरक्षण कायदा मांडला, त्याच्यात म्हटलं होतं इतरांना धक्का लागणार नाही. मी हात वरती केला, द्या त्यांना द्या. दुर्दैवानं तिकडं सुप्रीम कोर्टात अडकलं.
नाही ना होय, स्टेजवर इकडे तिकडे झाले की हलतात कॅमेरा.
त्याचाच अभ्यास करा, मार्ग काढा. पण त्यावेळेला अशी कोणाची घरं जाळली नाही, दुकानं जाळली नाही.
थोडा बी कोणी पायवर कॅमेरा हलतो, कारण की आपल्या कॅमेराला पूर्णपणे हाईट दिलेली आहे.
समंजस, अरे या महाराष्ट्राचे नेते कितीतरी मराठा नेते, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार साहेब, विलासराव देशमुख, शंकरराव चव्हाण, कितीतरी असे मराठा नेते, पण सगळ्यांना घेऊन जाण्याची भूमिका त्यांनी ठेवली, घरं जाण्याची भूमिका नाही ठेवली. आणि आजही मराठा नेते खूप आहेत ना महाराष्ट्रात. मराठा तरुणांना मला सांगायचंय, अरे याच्या कुठे मागे लागले, ह्या झाडाला शेंदूर लावून हा कुठला देव झाला तुमचा? हा याला कळलं नाही मला ना, लेकरं लेकरं कर, आमची सुद्धा लेकरं आहे. घ्या ना तुम्ही वेगळं आरक्षण घ्या. आणि आज तुम्हाला मी सांगतो, या ओबीसी मध्ये मगाशी जाती तुम्ही दाखवल्या, ते भटके विमुक्त मगाशी पडळकरांनी वाचून दाखवले, दोन पाच दाखवल्या. किती आहे? बेरड आहे, बेसर आहे, भामटा आहे, कैकाडे आहे, कद्दू आहे, बंजारा आहे, पारधी, वडार, वाघरी, अरे किती आले हे, गोरबा, गोंधळी, गोपाळ, मसंदोशी, मर्याईवाले, मुसाई, अरे काय एक दोन 374 75 जाती झाल्या. सुरुवातीला 250 होत्या, आम्ही कोणाला नाही म्हटलं नाही. या आयोगाकडे जा, आयोगाने ओके केलं, आमच्याकडे आले, आम्ही घेतलं त्यांना. कुठे विरोध केला आम्ही? पण तुम्ही कायद्या नाही, पण ते कायद्यानं तुम्ही येत नाही आहे. तुम्ही दुसरा त्या दादागिरी निर्माण करायची, गडबड करायची. बरं, मराठा समाजाला आज काही मिळत नाही असं आहे?
ओके.
हा चंद्रकांत दादा पाटील आणि इतर काही ठिकाणी आलेला रिपोर्ट तो मी वाचतो. वेगवेगळ्या ठिकाणी हा रिपोर्ट आहे. पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना 3,80,000 विद्यार्थ्यांना 1300 कोटी रुपये वाटण्यात आले. सारथी संस्थेमार्फत 172 कोटी रुपये वाटले. अण्णासाहेब पाटील मागास विकास 70,000 लाभार्थ्यांना 5,160 कोटी वाटले. यांना आता सुद्धा 300 कोटी रुपये मंजूर झाले. राजर्षी शाहू महाराज फ्रीशिप योजना 17 लाख विद्यार्थ्यांना 9,262 कोटी. वेगवेगळ्या अभ्यासक्रमासाठी 31,000 प्रवेशापैकी हे आता 10% मोदी साहेबांनी दिलं ना आरक्षण वरचं, 50% वरचं, त्याच्यामध्ये मराठा समाजामधील 85% लोक मराठा समाजाचे आहेत. त्याच्यामध्ये परत 60% वरती 40% आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आहे. परत आमच्या 27% कुणबी म्हणून आहेत बांधव, त्यांना सुद्धा आहे. अरे तुम्हाला नाही असं नाही, एवढंच नाही, मराठा विद्यार्थ्याला 6,000 रुपये जर वसतिगृह नसेल तर 6,000 रुपये महिना मिळतो, तो ओबीसीला अजूनही मिळत नाही. ओबीसी साठी वसतिगृह नाही, त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटची जी आहे बिल्डिंग खाली करून देण्यात आलेली आहे. 10-10, 11,000 कोटी वाटलेले आहेत. ओबीसी महामंडळ आज एवढ्या वर्ष त्याच्या अगोदरपासून आहे, 1,000 कोटी रुपये सुद्धा मिळालेले नाही. द्या हिशोब. तुम्हाला नाही म्हणता रे, घ्या तुम्ही पण घ्या, तर आमचं काय, द्या ना. त्यावेळेला नका बोलू नका कोणी, सांगण्यासारखं खूप आहे. छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती, पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता 21,000 विद्यार्थ्यांना एकूण 10,554 कोटी रुपये देण्यात आले. त्या आमचा पण विचार करा, हेच तर मागणी सांगतोय. ते राहिलं बाजूला, परत घुसायचं चाललंय. हा उपोषण केलं, काय झालं? पोलिसांचा लाठीचार्ज झाला. ऐका मी काय बोलतो, शांततेने ऐका. आणि महाराष्ट्राच्या जनतेला मला सांगायचंय काय झालंय.
पोलिसांचा लाठीचार्ज सगळ्यांनी पाहिला, पण 70 पोलीस, 70 महिला पोलिसांसहित ऍडमिट झाले हॉस्पिटलमध्ये, दगडाचा मार खाऊन जखमी झाले. काय झालं? याला उठवायला अगोदर गेले, ते म्हणले मी जरा झोपलेले, नंतर या. पोलीस काय गेले, ऐका आता, सगळी तयारी यांनी करून ठेवली तोपर्यंत गच्चीवरून खूप महिला होत्या म्हणून त्यांना समजण्यासाठी महिला पोलीस आले तिथे, त्यांना पण आणलं. आणि जसं त्याला त्यांनी विनंती केली, बाबा चला आता तुमची तब्येत फार वाईट आहे, आपण हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. दगडाचा मारा सुरू झाला प्रचंड, पटापट पोलीस पडले जमिनीवर. 70 पोलीस काय पाय घसरून पडले का? कोणी मारला त्यांना? हॉस्पिटलमध्ये रेकॉर्ड आहे. एवढंच नाही, या राज्यामध्ये जे आहेत महिला आयोगाचे अध्यक्ष श्री चाकणकर असतील, नीलमताई गोरे असतील, आणखीन कोणी महिला असतील, या इकडं त्या महिला पोलिसांच्या घरी जा, तुम्हाला पत्ते आम्ही देतो. काय त्यांच्यावर बीतली त्यांना त्यांच्याकडून बदलून घ्या, काय झालं ते सांगतील तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अरे दुसऱ्या त्या मोगलांच्या सुनेला सुद्धा आई म्हणून परत पाठवलं आणि तुम्ही आमच्या पोलिसांच्या लाज नाही वाटली तुम्हाला.
आई म्हणून परत पाठवलं.
हे सगळं झाल्यानंतर पोलिसांनी मग लाठीचार्ज केला. आमचं राज्य करते काय सांगायचं? ताबडतोब हे असं काल एक दिवस आलं तुमच्या टीव्हीला बिवीला आलं, सगळं आलं, परत सगळं बंद झालं. पोलिसांची बाजू आलीच नाही, एकच बाजू आली की पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि पोलिसांवर हल्ला झाला, महिलांवर त्यांचा हल्ला झाल्यानंतर त्यांनी काय करायला पाहिजे? करायचं काय? ते यांचं राज्य आमचंच राज्य, पण कसं आहे? लष्कर भी तुम्हारा, सरदार भी तुम्हारा है, तुम झूठ को सच लिख दो, अखबार भी तुम्हारा है. इस दौर के फरियादी, इस दौर के फरियादी जाए तो जाए कहाँ, अरे राज्य भी तुम्हारा है और दरबार भी तुम्हारा है.
आणि मग पुढे ऐका, हा लाठीचार्ज झाल्यानंतर शूर सरदार घरात जाऊन पळून झोपले. यांना हे अंबडचे आमचे मित्र टोपे साहेब, दुसरे आमचे मित्र रोहित पवार साहेब, त्यांना घरातून घेऊन आले 3 वाजता रात्री. म्हणले बस तिकडे, पवार साहेब येणार आहे. आणि मग पवार साहेबांना पण यांनी आणलं. पण यांनी पवार साहेबांना हे नाही सांगितलं की हा लाठीचार्ज का झाला. पवार साहेबांना आज सुद्धा आम्ही एक उत्कृष्ट जे आहे प्रशासक म्हणून समजतो, त्यांना जर हे दाखवलं असतं आणि हे प्रकार इथे झाले तर वेगळा प्रकार, वेगळा आज मुद्दा निर्माण झाला असता. आज ही सहानुभूती जी गेली आहे मराठा तरुणांची, ती गेली नसती. यात चूक अनेकांची आहे. दोषी नावाचा जो कोण SP आहे त्याची सुद्धा चूक आहे. त्यांनी सांगायला पाहिजे होते, माझे पोलीस एवढे रस्त्यावर जखमी होऊन पडले असताना, त्यांच्या अंगावर हात टाकले असताना मी काय करू शकतो? त्या पोलिसांचं तोंड बंद. मी फडणवीस साहेबांना सांगितलं, विचारलं, तुम्ही होम मिनिस्टर आहात, तुमच्याकडे सगळी माहिती आहे, तुम्ही सांगायला पाहिजे होतं माझ्या पोलिसांवर अशा तिथं मारहाण झाली, मी सहन करू शकत नाही, हे असं असं झालं. राज्याच्या पुढे, देशाच्या पुढे हे खरं चित्र आलं नाही. उलट पोलिसांना सस्पेंड, होम मिनिस्टर माफी मागायला, गुन्हे मागे घेतो. किती लांबून चालन करायचं याचं? हिंमत वाढली, पोलीस पण विचार करायला लागले, अरे.